नमस्कार मैत्रिणींनो, तर आज मी माझ्या सगळ्या खास मैत्रिणींसाठी एकदम खास हॅक्स घेऊन आलेले आहे. रेडी आहात सगळ्या? चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. एखाद्या साडीवरचा ब्लाऊज आपण शिवून घेतो पण बऱ्याचदा तो बिघडतो. आता बिघडतो म्हणजे काय, तर कधी कधी शोल्डर खाली येतं, कधी गळा मोठा होतो आणि ड्रेसच्या बाबतीत सुद्धा हेच प्रॉब्लेम होतात बरं का. आणि हे प्रॉब्लेम्स आपल्याला झटपट फिक्स देखील करायचे असतात. म्हणजे आता हा जो माझा ब्लाऊज आहे शिवलेला, याचं शोल्डर सारखं उतरतं, म्हणजे जरा जरी ओढलं तरी हे शोल्डर उतरतं. तर आता हे जे असे प्रॉब्लेम्स येतात त्यावरती मी आता एक भन्नाट सोल्युशन सांगणार आहे. तर यासाठी आपल्याला वापरायचा आहे हा बॉडी किंवा क्लोथिंग टेप, ऑनलाईन आपल्याला मिळतो. तर यामध्ये असे डबल साइडेड टेप असतात जे आपण डायरेक्टली आपल्या स्किनवर किंवा कपड्यावरती लावू शकतो. यातला एक टेप मी घेतलाय, एका साइडचा पेपर काढलेला आहे आणि जी स्टिकी साइड आहे ती या बेल्टवर चिटकवली आहे आणि वरती जो दुसरा पेपर असतो तो देखील आता काढलाय आणि खाली जो राहतो तो ट्रान्सपरंट टेप राहतो, त्यावरती आता असा हा ब्लाऊज चिटकवलाय. आता जे शोल्डर खाली येत होतं ते आता आपण हा ब्लाऊज असा ओढला तरी सुद्धा अजिबात खाली येत नाही. तर या पद्धतीने मी हा ब्लाऊज व्यवस्थित इथे फिक्स केलाय. आता हा कितीही ओढला तरी सुद्धा हा शोल्डर खाली येणार नाही. तर अशाच पद्धतीने तुमचा ड्रेस असेल किंवा ब्लाऊज असेल, त्याचे गळे मोठे झाले असतील किंवा असं शोल्डर उतरत असेल तर तुम्ही इझिली फिक्स करू शकता. तर मैत्रिणींनो, ब्लाऊज जरी आपण शिवून घेतला तरी सुद्धा असे काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स येतच राहतात आणि ब्लाऊजची शिलाई सुद्धा भरपूर आहे. म्हणजे प्रिन्सेस कट जर तुम्ही शिवला तरी सुद्धा त्याची साडेचारशे किंवा पाचशे पेक्षाही जास्त शिलाई असते आणि आपल्याला क्यू मध्ये थांबावं लागतं ते तर वेगळंच, म्हणजे लवकर आपल्याला शिवून देखील मिळत नाही. तर यावर देखील एक सोल्युशन आहे, ते म्हणजे रेडीमेड ब्लाऊज. तर आता रेडीमेड ब्लाऊज ऑनलाईन उपलब्ध आहेत, हव्या त्या कलरचे, हव्या त्या डिझाईनचे. सो मी सुद्धा असेच रेडीमेड ब्लाऊज वापरते, त्यातला एक मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हा रेडीमेड ब्लाऊज आहे, लायक्रा फॅब्रिक आहे, जवळून सुद्धा दाखवते. खूप छान सुंदर आणि वॉशेबल आहे, त्याला एक वेगळीच अशी शाईन आहे आणि मुख्य म्हणजे व्यवस्थित फिटिंगला बसतो. आपली जी साईज असेल ना त्याच्या एक साईज आतला घ्यायचा, कारण की हे जे कापड आहे ते एकदम असं स्ट्रेचेबल आहे, त्यामुळे अगदी फिटिंगला व्यवस्थित बसायचं असेल तर थोडासा एक साईज आतला घेतला म्हणजे व्यवस्थित बसतो.
तर पाहू शकता तुम्ही किती व्यवस्थित बसलेला आहे, अगदी कुठेही घडी नाही गुडी नाही, एकदम व्यवस्थित. फक्त तुम्हाला तुमची साईज समजायला हवी, त्यासाठी असा एखादा साधा ब्लाऊज मागवून पहा, तो व्यवस्थित बसला की त्या साईजनुसार तुम्ही असेच ऑनलाईन भारी भारी ब्लाऊज मागवू शकता. म्हणजेच स्वस्तात मस्त.
बदलतं हवामान आणि सध्याचं धकाधकीचं जीवन यामुळे त्वचा डिहायड्रेट होते आणि पिंक ग्लो हरवून बसते आणि डल दिसायला लागते. वेगवेगळे सिरम ट्राय करायला पण नको वाटतात, कारण काही काही खूप हार्श असतात.
Recently I came across Mamaearth's Beetroot Hydraful Essence Serum आणि याच्या इनग्रेडियंटच्या कॉम्बिनेशनमुळे मी हेच ट्राय करायचं ठरवलं.
यामध्ये बीटरूट आणि हायलुरॉनिक ॲसिड आहे, ज्यामुळे ninety two percent instant hydration मिळते आणि पिंक ग्लोही येतो. याचं टेक्स्चर जर पाहाल तर गोगलगायच्या म्युकस प्रमाणे अतिशय सॉफ्ट आहे, मुख्य म्हणजे लाईटवेट आहे आणि नॉन स्टिकी आहे. याचबरोबर कम्प्लिटली वेगन आहे.
याचं वेगळेपण काय आहे तर बीटरूट आणि हायलुरॉनिक ॲसिडच्या कॉम्बिनेशनमुळे त्वचा हायड्रेट होते आणि छान असा प्लश पिंक ग्लो सुद्धा येतो. आणि तुम्हाला जर आणखी छान रिझल्ट पाहिजे असतील तर याबरोबर तुम्ही मामाअर्थचं बीटरूट हायड्राफुल सनस्क्रीन लोशन सुद्धा वापरू शकता. आणि आता हे प्रोडक्ट तुम्हाला कुठे मिळेल? अमेझॉन, नायका, फ्लिपकार्ट आणि तुमच्या जवळच्या स्टोअरमध्ये सुद्धा. आणि मामाअर्थच्या वेबसाईटवरून तुम्ही जर परचेस करणार असाल तर स्क्रीनवर दिलेला हा माझा कोड जरूर वापरा, ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट सुद्धा मिळेल. आणि मामाअर्थचं कोणतंही प्रोडक्ट खरेदी केल्यानंतर तुमची ऑर्डर त्यांच्या ट्री प्लांटेशनच्या वेबसाईट बरोबर लिंक होणार आहे आणि दोन हजार पंचवीस पर्यंत एक मिलियन झाडे ते लावणार आहेत. तर या प्रोडक्टची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, जरूर खरेदी करा. आपण ज्यावेळेस असा वन साइड पदर घेतो त्यावेळेस काय होतं की जो पुढचा येणारा काठ असतो ना तो चुरगळतो, त्याची घडी पडते आणि तो व्यवस्थित दिसत नाही, त्यामुळे एकदम गबाळासारखी साडी दिसते. तर त्यासाठी काय करायचं, हातावरच या पदराच्या अशा काठापर्यंत थोड्याशा घड्या करायच्या, नंतर एका साईडला सुद्धा अशा घड्या करून घ्यायच्या आणि जो काठ असतो तो व्यवस्थित असा पुढे बसवून घ्यायचा आणि एका साईडला कमरेला इथे अशी पिन लावायची, आपली जी साधी सेफ्टी पिन असते ना तीच लावायची. त्या पिन लावल्यामुळे काय होईल, हा जो पुढचा काठ असतो ना तो असा छान प्लेन व्यवस्थित बसेल आणि आपली साडी अशी व्यवस्थित दिसेल. आणि जो आपण फ्री पदर सोडला ना एका साईडला तिथे सुद्धा काहीच जाणवणार नाही आणि पिन देखील हाताच्या खाली झाकून जाते. तर अशा पद्धतीने अगदी छान व्यवस्थित आपली साडी दिसते आणि असा काठ असल्यामुळे त्या साडीला असा छान लुक देखील येतो. या पुढचा हॅक, आता साडीवर जर तुम्हाला हाय हिल्स घालायचे असतील तर एक काम करायचं, जे कोणते हिल्स तुम्हाला घालायचे आहेत ना ते आधी पायात घालायचे आणि त्यानंतर साडी नेसायची, म्हणजे आपली साडी वर जात नाही. जर तुम्ही आधी साडी नेसली आणि नंतर हिल्स घातले ना तर ती साडी वरती जाते आणि उगाच टांगेवाल्यासारखं दिसतं. पण आधी हिल्स घालून नंतर साडी नेसली की कसं आपल्याला जमिनीच्या लेवलला बरोबर साडी नेसता येते आणि हिल्स घातल्यानंतर सुद्धा ती साडी आपली वर जात नाही. आता साडीवर दागिने निवडताना कसे निवडायचे, तर शक्यतो कॉन्ट्रास्ट कलरचे दागिने निवडायचे किंवा मग आता साडीला समजा जर कॉन्ट्रास्ट कलरचा काठ असेल तर काठाच्या कलरचे दागिने निवडायचे. आता माझी इथे एकाच कलरची साडी आहे, डार्क ब्लॅक कलरची साडी आहे, काळ्या रंगाची साडी आहे, तर आता याच्यावरती कॉन्ट्रास्ट कलरचे दागिने निवडायचे किंवा मग असे गोल्डन वगैरे असतील तर ते छान दिसतात. जसं की मी तुम्हाला इथे एक नेकलेस घालून दाखवते, तर पहा असे एक जरा कॉन्ट्रास्ट कलरचे दागिने घातले की ते छान असे उठून दिसतात आणि साडी सुद्धा खुलून दिसते. आपली साडी अशी छान चापून चोपून बसावी, आपला बांधा छान सुडौल दिसावा, यासाठी खरं तर आपण साडीच्या आतून पेटीकोट ऐवजी शेपवेअर वापरायला हवेत. पेटीकोट जे असतात ते कॉटनचे असतात, थोडेसे फुगतात, त्यामुळे साडी सुद्धा आपली फुगते. पण जर शेपवेअर वापरला ना तर छान अशी चापून चोपून बसते. मीही खरं तर जेव्हापासून शेपवेअर वापरायला सुरुवात केली ना तेव्हापासून माझ्याही डिफरन्स लक्षात आला की पेटीकोट घातल्यानंतर साडी कशी दिसते, शेपवेअर वापरल्यानंतर साडी कशी दिसते. आणि खरंच त्यामुळे मी तरी असं सांगेन की शेपवेअर आपण वापरायला हवेत. आणि हे शेपवेअर सुद्धा वेगवेगळ्या साईज मध्ये असतात, कलर मध्ये असतात, स्ट्रेचेबल असतात, कम्फर्टेबल असतात, त्यामुळे आपल्याला ते घातल्यानंतर सुद्धा छान कम्फर्टेबल वाटतं. म्हणजे बसताना उठताना आपल्याला अजिबात अडचण येत नाही, अगदी इझी टू यूज आहे. आता सगळी तयारी झाल्यानंतर लक्षात येतं की अरे आपलं नेलपेंट लावायचं राहिलं, कधी लावणार, मग ते कधी सुकणार. तर सुकण्यासाठी सुद्धा आपल्याकडे हॅक आहे, आधी लावून तर घेऊयात. आता नेलपेंट आपलं लावून झालेलं आहे. झटपट सुकवण्यासाठी आपल्याला काय करायचंय, एक पाण्याचा बाउल घ्यायचा आहे आणि त्या बाउलमध्ये आपले हे नेल्स बुडवायचे. अगदी अर्धा मिनिटाच्या आतच हे नेल पेंट व्यवस्थित सुकतं. म्हणजे तुम्ही जर दुसऱ्या बोटाने टच करून जरी बघितलं ना तरी हाताला अजिबात लागत नाही, असं छानपैकी आपलं हे नेल पेंट सुकतं. तुम्ही देखील हा हॅक ट्राय करून जरूर पहा. तर मैत्रिणींनो, हे सगळे होते आपले काहीसे हॅक्स. पण हे हॅक्स आहेत तुम्हाला आवडले पटले तरच फॉलो करा, कारण की कसं आहे ना, प्रत्येकाचा विचार वेगळा असतो आणि प्रत्येकाची आवड देखील वेगळी असते. आणि महत्वाचं म्हणजे आपल्याला जे आवडतं, आपल्या मनाला जे पटतं, आपण ज्यात कम्फर्टेबल आहोत अशाच गोष्टी आपण करायला हव्यात. म्हणजे एखादीला वाटलं की नाही आवडत मला कॉन्ट्रास्ट कलरचे असे ब्लाऊज घालायला, मला सेम कलरचाच आवडतो, ठीक आहे, ती तुमची चॉईस आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगते आता की तुम्हाला जे आवडतं, तुम्ही ज्यात कम्फर्टेबल आहात तेच तुम्ही फॉलो करा. पण आपला व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील जरूर करा. भेटू आपण पुन्हा एकदा अशाच नवीनशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि मामाअर्थच्या बीटरूट हायड्राफाउल इसेन्स सिरमची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, एकदा जरूर ट्राय करा.